लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मूळचे जळगाव येथील रहिवासी हिवसे कुटुंब आहे. त्यांच्या आईसुद्धा, हिवसे सरांच्या आईसुद्धा आपल्यासोबत आहे, ज्या समर्थ लहानुजी बाबांच्या परमभक्त. त्या काळामध्ये बाबाजी असताना अनेकदा त्यांचं दर्शन झालं आणि त्यांचे चिरंजीव राजेंद्रजी हिवसे आपल्यासोबत आहे आणि त्यांच्या धर्मपत्नी आपल्यासोबत आहेत. हल्ली मुक्काम आता सध्या त्यांचा तिवसा येथे आहे. तर ते आपल्या जीवन प्रवासातील संपूर्ण अनुभव आपल्याला सांगणार आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
राजेंद्र रुपरावजी हिवसे, मग मूळ गाव जळगाव माझं.
तर तुम्हाला मूळ मूळ गाव, तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचा जो भक्तिमार्ग आहे हा भक्तिमार्ग कुठून गवसला हे सांगा सगळ्यात आधी.
हो. आमचे वडील तिथले खूप भक्त. बाबा असताना नेहमी त्यांच्या दर्शनाला जायचे आणि नंतर मग आम्हाला ते सर्व सांगायचे बाबांसोबत काय काय घडलं, काय काय नाही.
हो हो हम्म, हम्म.
आणि बाबांच्या दर्शनाला नेहमी जायचे ते टाकरखेडला.
हो
जेव्हा जेव्हा त्यांना वेळ मिळायचा तेव्हा त्यांना ते बाबांच्या दर्शनाला जायचे आणि तशा त्यांना अनुभूती यायच्या.
हो हो. तर त्या सगळ्या अनुभूती, एखादा प्रसंग बाबांनी सांगितलेला सांगा तुम्ही आता, आठवत असलेला.
आमचे बाबा ग्रामपंचायतला नोकर म्हणून होते.
बरं.
तर एकदा कोणीतरी ग्रामपंचायतला साहेब लोक आले आणि बाबा तिथे दर्शनाला बसलेले.
हो. हम्म.
तर बाबांनी त्यांना काळी घेऊन हाकललं त्या दिवशी, जाय लायना बसू नको, तू जाय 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 काय बसू नको इथं जाय.
हो.
तर तिथं जाऊन ग्रामपंचायतमध्ये गेल्याबरोबर साहेब लोक तयार होते बिलकुल.
<laughs> साहेब लोक दिसले. <laughs> हे अंतर्ज्ञानानं ओळखलं, ह्या इथं काय करते बा मायापाशी.
अशी परिस्थिती होती. अंतर्ज्ञानाने बाबाजींना ओळखलं. हा.
बरोबर.
दुसरा प्रसंग असा आहे बाबांचा, ते सांगायचे आम्हाला की मी टाकर टाकरखेडून बाबांचं दर्शन करून निघालो.
हा. नाही नाही सांग. हो. बरं.
बाबा मला सोडायला आले, ते अमराई होती की नाही रस्त्यावरली जळगाव पाझनवरली.
हो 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 हो.
बाबांनी मी दोघंच जणं, बाबांना मी साष्टांग नमस्कार केला आणि निघालो.
बरं. हम्म.
आणि एवढं आभाळ की त्या आभाळामध्ये म्हणजे कितीक पाणी येईल कितीक नाही.
हम्म. हो.
तर जेव्हा आमचे बाबा निघाले रस्त्याने यायला पायदळ, तेव्हा पाठीमागे पाणी, समोरही पाणी, साईडने पाणी, सगळीकडे पाणी. बाबा कोरडे तीन चार पाच किलोमीटर बाबा कोरडे आले घरी जळगावला.
हो.
आणि जसे घरी आले, घरी पाऊल ठेवलं, तसंच बिलकुल म्हणजे त्या कविलामध्ये पाणी नाही मावत होतं, एवढं पाणी
हो. बरोबर.
असं एकंदरीत.
पावसाचे अनेक प्रसंग आहे, त्यापैकीच आता बऱ्याचशा लहान भक्तांनी आपल्या लहानुजी स्वानुभवावरती हे असेच अनुभूत्या सांगितल्या आहे.
हा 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 हा. असे
आणि आणखी दृढ निश्चय भक्तांचा या अशा जर अनुभूत्या आपल्याला मिळाल्या तर आणखी दृढ निश्चय हा बाबांवरचा आणखी बळावतो.
बरं.
हं.
कारण की असे दोन तीन प्रसंग याआधी सुद्धा आलेले आहे पाण्याचे.
हां.
भोवताल पाणी पडायचा, फक्त त्या वर्तुळात बाबा बसलेले आहेत आणि एखादा व्यक्ती आहे त्या वर्तुळातच पाणी नाही पडून राहिला, असे खूप प्रसंग झालेले आहेत.
हो ना.
हा माझ्या माहितीनुसार हा तुम्ही सांगितलेला तिसरा प्रसंग आहे आपल्या चॅनलवरती.
हो हो. हां हां. असे बाबा सांगायचे आमच्या, खूप बसून सांगायचे.
हो बरोबर, सांगायचे नाही, अगदी सत्य आहे.
हां.
आणि लहानू भक्त अगदी सत्य आपल्या चॅनलवरती सांगतो, त्यांना माहिती आहे की बाबाचा अधिकार काय आहे.
हा नाही बरोबर.
असत्य जर सांगितलं तर आताही दंडुका आपल्यावर पडते, हे प्रत्येकाला माहीत आहे.
<laughs> ते तर आहे. हो हो हो.
त्याच्यामुळे तो घाबरतो अजूनही,
देतेच बाबा.
हां.
बाबाजीची किमया कशी आहे बा.
हं.
तर ताई तुमचं नाव सांगा,
माझं नाव हर्षना.
पूर्ण नाव सांगा.
हर्षना राजेंद्र हिवसे.
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुम्हाला भक्ती मार्ग हा विवाहानंतर लागला असावा,
हो, आधी आम्ही म्हणजे मी जळगावचीच आहे ना, माझं माहेर पण जळगावचं आहे.
असं काय?
तर आम्ही यात्रा वगैरे राहत होती तेव्हा जायचो.
असं असं
पण जायचं दर्शनाला, यात्रेच्या दिवशी जायचो.
हो,
मग लग्न झाल्यानंतरच जास्त हे झालं.
असं काय.
हं.
म्हणजे दोन्ही आता तुमच्या घराने लहानू महाराजाच्या भक्तीतले सापडले ना मग तुम्ही?
हो हो, माझ्या बाबालाही पण अनुभव आहे बाबाचे.
हो काय, असं काय.
मग पहिले पहिले वाटत होतं थोडंसं, कारण यांच्याकडे रोज आरती वगैरे दोन्ही टाईम.
हो हो हो,
<laughs> काही दिवसानं दिवाळीपर्यंत, मग दिवाळीनं दिवाळीच्या दिवशी काय झालं, मला खूप बरंच नव्हतं.
बरं,
मी रात्री झोपली, सकाळी मला उठावं वाटत नव्हतं. हे सगळेजण म्हणत होते की तुझी तब्येत खूप जास्त झाली होती बा, पण मला काही माहीत नव्हतं.
हो, असं काय.
मग आमचं असं घर आहे बाहेर, असं अंगणात साईड एक रूम आहे, त्या रूममध्ये मी झोपली होती.
हम्म,
तर बाबा असे दार लोटून आले माझ्याजवळ, पूर्ण पांढरे कपडे घालून, टोपी वगैरे घालून आले, बसले माझ्याजवळ.
असं काय. हो,
आणि मला तेव्हा म्हटलं त्यानं की माय तू झोपली म्हणे, आज दिवाळीचा दिवस आहे, तुझे सासरे म्हणे तुझी काळजी करते, उठ बेटा म्हणे.
हम्म, हम्म, हो,
मग मी तरी दहा साडेदहा वाजता उठली. तेव्हा यानं माझी दवाखान्यात न्यायची तयारी केली होती.
असं काय. हम्म,
मग मी उठली, मग उठली नाही तर मी आंघोळीला गेली. हे सगळेजण विचार करत होते की बा हे आतापर्यंत उठत नव्हती, आता कशी काय उठली बा, एकदम आंघोळीला गेली.
हो
मी आंघोळ केली, मग बाबाला सांगितलं, बाबा म्हटलं एक मी मला काही तेवढा बाबाजीचा अनुभव नव्हता ना, मी म्हटलं एक बुडा आला म्हटलं बाबा, आणि मला म्हणत होता म्हटलं उठ बे माय तू काहून झोपली, माझ्या पूर्ण अंगावरून हात फिरवला म्हटलं.
हो हो हो, बरोबर. हां,
आणि मला म्हणत होते म्हटलं की तुझ्या सासऱ्याला टापराची फुलं घेऊन पाठवून दे.
असं काय.
मग मी त्यांना म्हटलं म्हटलं कुठं पाठवू बा, तर ते म्हणत होते म्हटलं तो बरोबर येते, तू सांगून दे माझा निरोप त्याला.
हो, हम्म,
मग मी बाबाला सांगितलं, मग बाबांनी माझ्यासाठी तीर्थ वगैरे केलं, अंगारा केला.
हम्म, असं,
मग ते गेले तिथं. मग भाऊबीजच्या दिवशी मला पण नेलं तिथं, थोडासा स्वयंपाक केला.
बरं,
हं, आम्ही सगळेजण तिथं गेलो. तेव्हापासून मग आता मला टाकरखेड म्हणजे असं माहेरच वाटते. असं वाटते केव्हा जातो आणि केव्हा नाही.
तुमचं त्यावेळेस म्हणजे त्या व्यक्तीनं जे दर्शन दिलं तुम्हाला, येऊन सांगितलं, म्हणजे भक्ती मार्गामध्ये पक्का भक्ती मार्ग करून घेतला त्यावेळेस.
हं. करून घेतला. हां, हां.
तुमची त्यावेळेस म्हणजे एवढी काही श्रद्धा नव्हती असं म्हणाल काही हरकत नाही, दृढ नव्हती जशी यांची वडिलांची होती,
नाही, नाही. हां, एवढी नव्हती. हां. हं, हं.
हा.
तुमच्या सासरेबुवांची होती, तुमच्या
तेवढी नव्हती. हां, हां. तेवढी माझी नव्हती.
आम्हाला खरी लिंक आमच्या आईवडिलापासून मिळाली टाकरखेड.
सासूबाईंची होती, तशी नव्हती.
हं.
बरोबर आहे.
मग तेव्हापासून माझं खूप हे झालं.
हो.
आता तर मला कोण झोपेतही म्हटलं की "चाल बा टाकरखेडला" तर नाही, नाही निघत माझ्या.
हो, वारंवार येत असता आणि फार मोठं कार्य तुमच्या हातून घडून राहिलं.
<chuckles> हां, हां. हो, हो. तर मला असं वाटते आता की तेव्हा मला बा बाबांना दर्शनात माय म्हटलं होतं, तर आता मला संत लोकांची सेवा करायला मिळते.
आम हो
जसे आता अंबादास महाराज आहे, भानदास महाराज आहे, सयाजी महाराज आहे, यांना जेवणसुद्धा वाढायला मिळते.
हो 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 हो, कार्यक्रमाच्या वेळी.
हां, तर मला असं वाटते की बा आता हे आपल्या सासऱ्याची पुण्याई का आपल्याला मिळालं सगळं.
हो, बरोबर. पूर्वजन्माचं काही सुकृत असल्याशिवाय बाबाजीचा मार्ग सापडतच नाही ना.
हां. हं, हं.
नाही नाही नाही.
नाही, नाही.
आणि
कारण मला खूप जण तिथे गेल्यावर तू भाग्यवान आहे, तुला सगळं करायला मिळते.
हो, बरोबर आहे.
मग मी त्याला सांगत असतो, मला पात्रे काकू नेहमी म्हणते.
हो,
तर मग मी सांगते की बा ही माझ्या सासऱ्याची पुण्याई.
बरोबर. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली म्हणतात की
हं, हं.
बरोबर.
नाही अभंगामध्ये.
हं.
त्याच पद्धतीचं आहे की पूर्वजन्माची काहीतरी पुण्यही असल्याशिवाय आपण लोक तिथे जुळलेले नाही.
हं. नाही, नाही.
नाही ना.
आणि बाबाजी अशा तशा अधरकच्च्या भक्ताले तिथे जोडूनच घेत नाही, पदरी घेत नाही ना.
नाही. <chuckles> हं.
पण बाबाजीचा आपण दिवसात महापारायण सोहळा घेतला होता इथे.
हे एक महत्वाचं आहे. हो हो, त्या तुमच्या पुढाकाराने
हं.
असं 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 म्हणजे एकच वर्ष घेतला.
झाला. सांगा त्याबद्दल. किती वर्ष घेतला तुम्ही इथे? असं काय?
आता जवळपास आता या डिसेंबरला बारा महिने होतील त्या उत्सवाला.
हो
तर पहिले असं खूप टेन्शन वाटत होतं, कार्यक्रम कसा होईल, काय होईल, एवढं आयोजन नियोजन, नवीन ठिकाण आहे, भक्त जोडणी आहे, हे आहे, ते आहे.
हो, नवीन ठिकाण आहे बा, भक्त आपल्याला सहकार्य करा. हो.
पण काही नाही, बाबांनी खरंच चांगला कार्यक्रम, एवढा उत्कृष्ट आणि चांगला कार्यक्रम झाला.
आणि माझ्या माहितीनुसार तुम्हाला सांगतो की टाकरखेड्याच्या सामुदायिक लहानुजी लीलामृत पारायण सोहळ्याच्या आधी सगळ्यात पहिले तुमच्याच इथे झाला मोठा.
महाआरतीचं खरं आयोजन आपल्या तिवशामधून आहे.
हं.
आणि महाआरतीची कल्पना जी होती हे तुमच्या दिवसातून गुढी उभारली असं म्हणा.
आपल्या तिवशातूनच घेतली. हा हो हो
हां, बरं.
आणि त्याच्यानंतर वाटल्यास आता दोन तीनदा आपल्या इथे महाआरती झाल्या श्री समर्थ लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा.
महाआरती. हो हा हा
तर बाबाजीचं एक असं वैशिष्ट्य पाहिलं मी की टाकरखेडा संस्थांमधून सुरुवात न करता इतर ठिकाणून ते सुरुवात करून घेतात
हं.
हा
पहिल्यांदा.
हं.
आपण तुम्हाला एक आता थोडक्यात सांगू इच्छितो की लहानुजी स्वानुभवची उभारणी श्री संत परमहंस सत्यदेव महाराज भारवाडी त्यांच्या समाधीवरून सुरुवात झाली आहे आपली.
बरोबर बरोबर.
हं.
संकेत बाबाजीनं कुठून दिला? गुरुबंधूच्या ठिकाणून दिला, तिथून सुरुवात झाली.
बरोबर.
आणि एकदाची गुढी उभारली का मग ते काही मागं पाहायचं काम नाही.
नाही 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 नाही.
नाही.
हा.
अद्ययावत आता आपल्या चॅनलला बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला कंप्लीट दोन वर्ष झाले आणि त्या दिवशी बाबाजीचा कार्यक्रमच होता एकशे चाळीसावा सत्यदेव महाराजांचा. त्या दिवशी कंप्लीट दोन वर्ष झाले.
तर हे असं एकंदरीत पाहण्यात येते की काय असावं बाबांची महिमा माहिती नाही, पण महाआरती तुमच्या तिवशातून सुरू झाली
हं. ते बाबाजीचं
हो, ते करून घेतलं बाबांनी, तेव्हा
आणि आज मोठ्या प्रमाणात होत आहे, मोठ्या
बाबांनी करून घेतलं.
करून घेतलं तेव्हा जी संकल्पना दिली.
प्रमाणात होत आहे.
तेव्हा आम्हाला वाटत होतं एवढा मोठा कार्यक्रम होते की नाही होत, पण छान कार्यक्रम झाला आमचा.
आहे का? हो हो, खूपच सुंदर कार्यक्रम.
छान. कोणी पैसे आणले, कोणी महाप्रसाद केला,
खूप सुंदर झाला. हं.
हो.
काही म्हणजे काही समजलं नाही
काही समजलं नाही.
आणि विशेष विशेष उल्लेखनीय बाब तुमचा तिवशावासियांची अशी आहे
कसं घडलं आणि काय घडलं.
हं.
की आम्ही पाहतच आहोत की सगळ्यात जास्त जर उत्स्फूर्तपणे सहभाग असेल टाकरखेडावासियांचा तर आहेच, ते आपल्याला मानावंच लागेल की टाकरखेडावासियांचा जर सहभाग नसला तर कार्यक्रमच होऊ नाही शकत.
नाही, नाही.
परंतु इतर ग्रामीणमध्ये जर आपण बघितलं तर तुमच्या तिवशातील एवढे जोरदार भक्त आहेत की आता पाण्याचा आरो प्लांट तुम्ही एवढा मोठा दिला, त्याबद्दल थोडक्यात सांगा दादा.
पाण्याचा आरो प्लॅन्ट दिला आपण.